या संदर्भात बोलण्यासाठी आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. सगळ्या शेजाऱ्यांकडनं, म्हणजे इथे पाकिस्तान आहे, इथे आता बांगलादेश आहे, नेपाळ आहे, चीन तर सगळ्यात मोठा शत्रू भारताचा आहेच आहे. सगळ्या शेजाऱ्यांकडनं होणारी कोंडी जर टाळायची असेल तर भारताला या क्षणी काय करावं लागेल?
नाही, मला असं वाटतं की भारतासाठी ही निश्चितच आव्हानात्मक अशा प्रकारची परिस्थिती आहे. भारत आणि बांगलादेशमध्ये आपली सगळ्यात मोठी सीमारेषा आहे. 4000 किलोमीटरपेक्षा जास्त सीमारेषा ही भारत आणि बांगलादेशमधली होती आणि गेल्या 15 वर्षांपासून तिथं शेख हसीनांचं शासन असल्यामुळे त्यांनी ह्या संपूर्ण दहशतवादावरती प्रामुख्याने नियंत्रण प्राप्त केलेलं होतं आणि त्यामुळे तुलनात्मक दृष्ट्या भारत आणि बांगलादेशची सीमा जी होती ती शांत होती. त्यामुळे आपलं जे लक्ष होतं हे प्रामुख्याने LOC वरती होतं, जी भारत आणि पाकिस्तानमधली सीमारेषा आहे आणि त्यामुळे त्याचं ज्या पद्धतीचं फेन्सिंग हे झालेलं आहे तशा प्रकारचं फेन्सिंग हे भारत आणि बांगलादेशच्या सीमेचं झालेलं नाहीये, हे पण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. मात्र आपल्याला आता ही गोष्ट यासाठी करावी लागेल की आता आपला ईस्टर्न साइड जो आहे जिथं आता शेख हसीनांचं शासन राहिलेलं नाहीये आणि त्या ठिकाणी आता पुन्हा एकदा जमाते इस्लामी चं प्राबल्य प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं आहे, त्यावेळेला भारतासाठी हा वाढीव धोका आहे असं आपल्याला निश्चितपणे म्हणावं लागेल. यामध्ये एक बाब आपण प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तान यांच्यामधनं विस्तव पण जात नव्हता, पण अचानकपणे जसं शेख हसीना हे गेलेले आहेत तसं बांगलादेशचे मोहम्मद युनुस आणि शाहबाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान यांच्यामध्ये भेट झालेली आहे.
बरोबर.
आता एक महत्वाची बाब मी आपल्याला सांगू इच्छितो की आता एक पद्धतीचा एक कट ज्याला म्हणतो आपण अशा प्रकारचा असू शकतो आणि त्या कटामध्ये बांगलादेशचं भारतावरती जे आर्थिक परावलंबित्व आहे ते कमी करण्यासाठी आता पाकिस्तानच्या माध्यमातून काही सामान किंवा काही वस्तू ह्या बांगलादेशला पुरवल्या जात आहेत, मात्र ज्या त्या जहाजातनं पुरवल्या जात आहेत ते जहाज दुबईवरनं येत आहे आणि प्रामुख्याने हे जहाज चीनचं आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे हा जो सगळा माल आहे हा प्रामुख्याने चीनचा आहे, म्हणजे याच्या पाठीशी कोण आहे तर याच्या पाठीशी प्रामुख्याने चीन आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाकिस्तान आहे. आता पाकिस्तानला असं वाटतंय की 1971 मध्ये जो पाकिस्तान विभागला गेला होता आणि त्याच्या संदर्भातलं त्याचं जे पूर्ण क्रेडिट खऱ्या अर्थाने भारताला जातं, आता भारतावरती सूड उगवण्याची ही पाकिस्तानला संधी आहे.
बरोबर आहे.
शेख हसीनांचे
त्यामुळे पाकिस्तानचा एक छुपा उद्देश काय आहे, छुपा इंटेन्शन काय आहे हे या निमित्तानं सुद्धा कळत आहे. सर आणखी.